नमस्कार, मी माया, Maya's Kitchenमध्ये तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण पांढरी शुभ्र आणि एकदम खुसखुशीत अशी रव्याची कुरडई कशी करायची ते बघणार आहोत. तर चला मग रेसिपीला सुरुवात करूया. रव्याची कुरडई करण्यासाठी इथे मी बारीक रवा घेतलेला आहे आणि इथे मी अर्धा किलो बारीक रवा घेतलेला आहे. आता हा दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि यामध्ये आपल्याला रवा पूर्णपणे बुडेल इतपत पाणी घालायचं आहे. तर इथे मी हे पाणी घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे दोन दिवस आपल्याला हे भिजत ठेवायचं आहे. सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही दिवस आपल्याला यातलं पाणी काढायचं आहे आणि नवीन पाणी भरायचं आहे. तर इथे दोन दिवस झालेले आहे. दोन दिवस मी छान असा हा रवा भिजत ठेवला होता. त्यानंतर तिसऱ्या दिवशी आता आपण याचा चीक काढणार आहोत. यासाठी तिसऱ्या दिवशी आपण हे जे पाणी आहे ते पाणी आपल्याला अलगद असं काढून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी यातलं सगळं पाणी काढलेलं आहे. अगदी शेवटी जे थोडं थोडं पाणी उरतंय ते काढताना जर का चीक पडायला लागला तर स्टॉप करायचं आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता आपल्याला इतका चीक मिळालेला आहे. आता हा चीक आपण मोजून घेणार आहोत. तर आता हा पूर्णपणे मी हा एकजीव करून घेत आहे. तर इथे मी चीक मोजून घेतलेला आहे आणि या तीन वाट्यांमध्ये आपल्याला चीक मिळालेला आहे. तर आता आपल्याला तीन वाटी चीक मिळाला आहे म्हणजे आपल्याला तीन वाटी पाणी घ्यायचं आहे. तर आता गॅसवरती मी पातेलं ठेवलेलं आहे आणि या पातेल्यामध्ये आपल्याला तीन वाटी पाणी ओतून घ्यायचं आहे. आता यामध्ये तीन वाटी पाणी ओतल्यानंतर आता आपण यामध्ये एक चमचा तेल ओतायचे. तेलामुळे आपला जो चीक आहे तो खाली अजिबात चिकटणार नाही. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचे. मीठ घातल्यानंतर आता या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर यामध्ये आपण पुन्हा एकदा अर्धी वाटी यातलं एक्स्ट्राचं पाणी काढून घेऊया, कारण तीन वाटी जरी पाणी घातलं तरी आपला जो चीक आहे तो जास्त घट्टसर नसतो. त्यामुळे आपण यातला अर्धी वाटी पाणी काढून ठेवायचं आहे आणि लागलं तरच आपल्याला याचा पुन्हा वापर करायचा आहे. आणि एका साईडनी आपल्याला एक लाटणं घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडनी आपला जो चीक आहे तो चीक ओतायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये हा फिरवायचा आहे, म्हणजे आपल्या चिकामध्ये अजिबात गाठी होणार नाही. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने मी करत आहे त्याच पद्धतीने करायचं आहे आणि एकाच डायरेक्शनमध्ये फिरवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीने मी तिन्ही वाट्यांमधला जो चीक आहे तो चीक पूर्णपणे यामध्ये ओतून घेतलेला आहे.
आणि यातलं जे आपण पाणी बाजूला काढलेलं आहे, लागलं तरच आपण याचा पुन्हा वापर करू शकतो, परंतु आपला जो चीक आहे तो चीक ऑलरेडी आपला पातळ होता, त्यामुळे आपल्याला एक्स्ट्रा पाण्याची किंवा आपण ज्या तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे त्यातलं जे पाणी काढून घेतलेलं ते पाणी आपल्याला वापरायची गरज लागली नाहीये. आणि ते तुम्ही बघू शकता छान असा आपला चीक तयार होत आहे. आता हा जो चीक आहे तो वर खाली करायचा आहे, म्हणजे खालून वर आपल्याला अशा पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो चीक आहे तो व्यवस्थित वाफला जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा चीक जोपर्यंत ट्रान्सपरंट होत नाही, म्हणजे या चिकाला छान अशी चकाकी येत नाही तोपर्यंत आपल्याला याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आहे. आता लो फ्लेमवरतीच आपल्याला हा चीक छान असा वाफवून घ्यायचा आहे. तर इथे सुरुवातीला मी पाच मिनिटं याला वाफ दिलेली, पुन्हा आपण झाकण काढायचं आहे आणि पुन्हा त्याला वर खाली करून घ्यायचं आहे. आणि आता इथे तुम्ही बघू शकता हळूहळू आपल्या चिकाला छान अशी चकाकी यायला लागलेली आहे, म्हणजे ट्रान्सपरंट व्हायला लागलेला आहे, म्हणजेच थोडक्यात आपला चीक शिजायला लागलेला आहे. आणि जितका तुम्ही छान हा चीक शिजवून घ्याल तितका तितकी आपली जी कुरडईची तार आहे ती तार छान पडते. आता इथे मी पुन्हा पाच मिनिटासाठी वाफ देत आहे. आणि आता तुम्ही बघा आपल्या चिकाला छान अशी चकाकी आलेली आहे आणि चीक आपला छान असा वाफला गेलेला आहे, शिजलेला आहे. तर आता आता आपण गॅस बंद करूया आणि पुन्हा एकदा दोन मिनिटं आपण ह्याला झाकून ठेवूया. कुरडईचं पीठ तयार झालेलं आहे. आता आपण कुरड्या पाडून घेऊया. इथे एका चटईवरती मी ओढणी अंथरलेली आहे आणि यावरती आता आपल्याला कुरड्या पाडून घ्यायचे आहेत. तर इथे मी कुरडईसाठी मोठ्या आकाराची जी शेवेची आपली चकती आहे त्या चकतीचा वापर करणार आहे. आणि आता यामध्ये आपलं जे पीठ आहे ते पीठ काढून घ्यायचं आहे, साच्यामध्ये भरून घ्यायचं आहे आणि गरम असतानाच भरायचं आहे आणि लगेच आपल्याला ह्याला झाकून ठेवायचं आहे. आणि गरम असतानाच पटपट आपल्याला याच्या कुरड्या पाडून घ्यायच्या आहेत. कुरड्या पाडताना तुम्हाला लहान मोठ्या जशा साईजमध्ये हव्यात त्या साईजमध्ये तुम्ही पाडून घेऊ शकता. तर इथे तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीने या कुरड्या पाडून घेत आहे.
आता इथे सुरुवातीला मी पंख्याखाली या कुरड्या वाळून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे दोन ते तीन दिवस आपण ह्याला छान असं कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मी दोन ते तीन दिवस छान कडक उन्हामध्ये या कुरड्या छान अशा वाळून घेतलेल्या आहेत. आता मस्त असे आपण तळून बघूया. गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढईत तेल छान तापलेलं आहे. या स्टेजला आता आपण कुरडई सोडायची आहे आणि तुम्ही इथे बघू शकता तेल छान तापल्यामुळे कुरडई पण मस्त फुलते. तर बघा एकदम पांढरी शुभ्र दिसत आहे आणि पटकन फुलते. आता छान अशी दोन्ही बाजूनी तळून घेऊया आणि आता ही कुरडई आपण काढून घेऊया आणि अशाच पद्धतीने बाकीच्या सुद्धा तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी पांढऱ्या शुभ्र आणि एकदम फुललेले आहेत आणि खूप खुसखुशीत झालेले आहेत. तर तुम्ही ते बघू शकता, तुम्हाला वाटणारही नाही या रव्याच्या कुरड्या आहेत, अगदी गव्हाच्या कुरड्यासारखे दिसत आहेत आणि चवीला सुद्धा खूप भन्नाट झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने रव्याच्या कुरड्या करून बघा. रेसिपी आवडली असेल तर कमेंटद्वारे नक्की सांगा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवनवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. रेसिपीविषयी तुम्हाला काही प्रश्न असतील तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिली आहे, जॉईन करा.